नमस्कार, आपण पाहतात Indian police Mitra Bharat news channel. M P S C दोन हजार चोवीस मध्ये सुरभी तिवाटणे यांची सहाय्यक अभियंता श्रेणी एक पदावर भक्कम झेप. म्हसवडची कन्या सुरभी सविता नितीन कुमार तिवाटणे हिची एम पी एस सी दोन हजार चोवीस परीक्षेत सहाय्यक अभियंता श्रेणी एक पदावर नेमणूक झाली. तिच्या या उज्ज्वल यशामुळे संपूर्ण म्हसवड आणि पंचक्रोशीतूनही तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. सुरभी तिवाटणे हिने आपले शिक्षण अत्यंत चिकाटीने पूर्ण केले आहे. तिचे प्राथमिक शिक्षण मेरी माता हायस्कूल म्हसवड येथे झाले. त्यानंतर hi tech modern high school Hyderabad येथे दहावीपर्यंत शिक्षण घेतले. पुढील शिक्षण H G M college Karad येथून अकरावी बारावी पूर्ण केल्यानंतर government college of engineering Karad येथे बी टेक सिव्हिल पदवी दोन हजार बावीसमध्ये संपादन केली. दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या एम पी एस सी परीक्षेतही सुरभी यशस्वी झाली होती. त्या परीक्षेत तिला सहाय्यक अभियंता श्रेणी दोन या पदावर निवड मिळाली होती. ती सध्या जलसंपदा विभाग कुडाळ येथे कार्यरत आहे. आपल्या प्रगतीचा थांबा न लावता दोन हजार चोवीसमध्ये तिने पुन्हा एम पी एस सी परीक्षा दिली व यावेळेस सहाय्यक अभियंता श्रेणी एक पदावर उत्तम यश मिळवले. सुरभीच्या यशाचे कौतुक करत माननीय जयकुमार गोरे, ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्यासह अनेक मान्यवरांनी तिचे विशेष अभिनंदन केले. यामध्ये मुख्य अभियंता वैशाली आवटे, कार्यकारी अभियंते विजय वाईकर, पल्लवी मोटे, उपअभियंते S G Patil, S K Bhopale, Prajakta Karnale, A D Bhopale तसेच म्हसवड शहर व पंचक्रोशीतील अनेक मान्यवर आणि सामान्य नागरिक सहभागी होते.
अ, मी सुरभी नितीन सविता नितीन कुमार तिवाटणे. माझी निवड झाली, पण ह्याच्यामध्ये प्रत्येकाचाच खारीचा वाटा कुठे ना कुठे असतोच.
डोळ्यातनं पाणी का
अ, कुठल्या ना कुठल्या रूपाने आशीर्वाद असो किंवा मग कुठं ज्या वेळेस ज्या ठिकाणी लागणारी मदत असो.
काय सांगा.
म्हणजे अगदी सचिन सर मला अ, लहानपणापासूनच ओळखतात. त्यांचा दहावीत पण कायम तोच आशीर्वाद होता की तू जाणारच पुढं. आणि सगळ्यात जास्त मोठी कमी आज मला जाणवते ती आई बाबांची. ते आज असते तर म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त आनंदी क्षण त्यांच्यासाठी नव्हता असं वाटलं. आणि आईचा कायम तोच आशीर्वाद असायचा शेवटपर्यंत की तू मोठी होणार आहे. तिला माझं लग्न नाही किंवा काहीच नाही, फक्त तू मोठ्या पदावर जा जा एवढा शेवटचा जो आशीर्वाद तिने माझ्या अ, डोक्यावरती ठेवला तो पण तोच होता. आणि त्याला मी कुठे ना कुठेतरी सार्थ ठर- ठरू शकले ह्याचा म्हणजे आनंद आहे. आणि तुम्ही सर्वांनी येऊन ते कौतुक केलं, ते अ, कमी भासू नाही दिली, ह्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
यशानंतर सुरभीचे मोठ्या उत्साहात भव्य स्वागत करण्यात आले. विविध प्रशासनातील अधिकारी, समाजसेवक, वडीलधारी मंडळी तसेच म्हसवड शहरातील कासार समाज व इतर घटकांनीही तिच्या यशाचे मनापासून अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा इंडियन पोलीस मित्र भारत न्यूज चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.